द्या. जलजीवन मिशनचा उद्देश आहे कोणी आपल्या परिसरामध्ये पाण्याने व्याकुळ असलेला नको आहे. विस्थापित छावण्या म्हणजे महापुराने याची त्याच्या गावात छावणी बसली एका ठिकाणी, गावातली लोक शाळेमध्ये येऊन गोळा झाली, मग आपण पाणी पुरवठ्यात म्हणायचं काय, यायले पाणी नाही द्यायचं, नळ नाही द्यायचं, व्यवस्था करावं लागेल, करावं लागेल ना. हा तो शब्द आहे. हा काय आहे या ठिकाणचं विस्थापित छावण्याकरता पिण्याच्या पाण्याचे हे सुद्धा त्या समितीमध्ये असलं पाहिजे ताकद की त्यांनी हे काम केलं पाहिजे, तिथं पाणी दिलं पाहिजे, है ना. नाही तर पाणी पुरवठा वाल्याला दया आली, उत्पन्न आमचे तिकडे काम करणारे आहे, त्यांना सोडून दिलं. गावातले तुम्हाला कोण सांगितलं त्यांना पाणी द्या असं नाही ना. पण हा भाव तुम्ही समजावून सांगितला पाहिजे की पाणी हे त्यांनाही सुद्धा गरजेचं आहे, आवश्यक आहे, त्यांना सुद्धा पाणी दिलं पाहिजे. हा हा विषय म्हणजे विषय किती मोठा आहे असं वाटते का नाही तुम्हाला? आपत्ती व्यवस्थापन काळातील काळवा हे पहा असं आहे. आपत्तीच्या याच्यात आपत्ती पूर्व कार्य, आपत्ती काय सांगायचं कामच नाही. आपत्ती पूर्वमध्ये आपण कार्यशील असलो पाहिजे. उन्हाळा लागलाय है ना, आग लागू शकते, त्याच्या पूर्व काही गोष्टी करावं लागेल ना आपल्याला. कापसाचं घर आहे, कडबा कुटार ठेवलेला आहे, किती सतर्क राहावं लागेल की नाही? तेच आपत्ती पूर्व कार्य आहे. पण पाण्याच्या बाबतीत काय करणं आपत्ती?